बाहेर बोलवा. सागरबाई, एक 2 मिनिटं.
आणि हे असं आहे की, असं आहे की, असं आहे की.
हा? अरे स्वतःच सगळं आपलं म्हणजे हे काढा, हे सगळी कमान तुम्ही लावू नका, तुमचा अधिकार नाही हे लावायचा. हे शिवसैनिकांचं नाव वापरून स्वतःच भागवून घेऊ नका. इकडे या. सगळ्या शिवसैनिकांना काय दानीला द्यायचं ठरवलं वाटतं? हा, नाही नाही, दंगा करू नको म्हणजे काय? तुम्ही गुलाल लावालाय, आम्ही शिवसेनेचे निष्ठावंत. हे बाळ, तू मध्ये बोलू नको, तुझा काही संबंध नाही, तू बोलू नको. हा हा, माझी निवड का झाली नाही मला उत्तर द्या. हा हा, तुमची कशी काय झाली?
आम्ही बंटी साहेबांना, महेशला पण विचारा, त्यांना पण विचारा. काल ठीक आहे.
हा, मला शब्द कोणी दिला होता?
ऐका, 2 मिनिटं तुम्हाला आणि कोल्हापुरेंनी बंटी साहेबांच्या इथं जाऊन दिला.
हा हा हा, मला शब्द कोणी दिला होता?
तुम्ही जोरात बोलता.
साहेब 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 साहेब, अहो साहेब ऐका की साहेब.
बोलणार माझा हक्क आहे. बोलायला लागले.
अरे नाही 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 नाही, अरे साहेब तुम्ही ऐका साहेब, आपण नाही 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 एक साहेब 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 एक हो साहेब, मी ऐकी साहेब.
नाही, मुलग्याला विषय माहिती आहे? मुलग्याला विषय माहिती आहे का? हा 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 हा
ए, तू शब्द दिलाय?
हा.
होय.
ए, अनुप जरा.
हे जरा 2 मिनिटं.
साहेब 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 ऐका.
मी स्वतः साहेबांच्या समोर शब्द
हा
बघ, एक 2 मिनिट
दिलाय.
हा
ऐका.
मी आणि साहेबांनी स्वतः शब्द दिलाय त्यांना.
महेश तुरे, तुम्ही सांगा ना,
हा, काय झालं?
मी स्वतः शब्द दिलाय मी आणि साहेबांनी.
त्यानंतर तुम्ही तुम्ही बंटी साहेबांनी दिला होता.
काय झालं मग? काय झालं? माझी निवड का नाही झाली?
काय झालं?
शिवसैनिकांना दानीला बांधायचं ठरवलं काय काँग्रेसच्या?
ऐका की 2 मिनिटं, कुणी 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं.
हा हा, तुमचंच सगळं होतंय आणि शिवसैनिक बोंबलत.
ऐका ऐका, 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका.
हा
महेश, तुम्ही आणि बंटी साहेब एकत्र बसला, बसलो, त्यात त्यांनी तुम्हाला शब्द दिला.
होय, बसले बसले. हा, शब्द दिला दिला दिला.
कालपासून हे आणि मी बंटी साहेबांना 4 वेळा भेटून हे करायला पाहिजे बोललो. तुम्ही मेसेज
ते सांगितलं.
हा,
दाखवा, मेसेज दाखवा, मेसेज पण आम्ही दाखवा.
मला ते बाकीचं साहेब माहित नाही. शहर प्रमुख म्हणून, आमचे नेते म्हणून तुम्ही पुढे होता, तुमची जबाबदारी होती.
बरोबर.
मला सगळ्या एनओसी काढायला लावल्यात, तुम्ही काढायला लावल्यात.
होय होय.
सकाळपासून मी रोज फोन लावतोय. आज सकाळी तर 10 वाजता काय म्हटलं, मी अजिंक्य तारावर आलोय, सगळं आले, तुम्हाला एक तासाभरात मी फोन करतो आणि तुम्ही गुलाल लावून आणि आम्ही इथंच.
अजय तर होतोच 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 होतो होतो होतो.
म्हणजे शिवसैनिकांचा चोथा करून टाकलाय तुम्ही.
ऐका ते 2 मिनिटं. नाही नाही नाही, असं काही नाही आहे.
मग तुम्हाला अधिकार नाही साहेब.
आम्ही काय बघ ते ऐका ऐका, 2 मिनिटं.
हे शिवसैनिक आम्ही लय निष्ठावंत आहे. पदासाठी शिवसैनिक कुठला नाही आहे, पण शिवसैनिकाचा घात करायला लागला तुम्ही शिवसेनेत राहून.
ते आहे ना चालू. एक 2 मिनिटं ऐका, आम्ही काही घात केलेला नाही.
मग काय तुमचं कसं काय निवडी होत आहेत?
ऐका ऐका, अहो ठीक आहे का?
तुम्हीच कारभारी होताय, तुम्हीच सगळं होताय. मी पण विधानसभा प्रमुख आहे, मला का अधिकार नाहीत कुठल्या गोष्टीचं?
मी काय, आपण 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 बंटी साहेबांच्याकडे विचारूया ना.
सगळं तुम्हीच का करताय? का मी नाही विचारणार? तुम्ही माझे नेते तुम्ही आहे, तुम्ही विचारायला पाहिजे.
आम्ही विचारणार ना.
ते गुलाल धुवा आणि माझं पहिला का नाही झालं ते मला सांगा. तुम्हाला असं वाटलंच कसं हो, गुलाल लावून घ्यायला एका शिवसैनिकाचं नुकसान झालंय, तुम्हाला जरा तर काय वाटायला पाहिजे होतं. शहर प्रमुख म्हटल्यावर तुम्ही आमचं पालकत्व स्वीकारायला पाहिजे.
हे पाहिजे.
कशाला पाहिजे?
ऐका दोन मिनिटं.
कशाला पाहिजे या सगळ्या?
ऐका दोन मिनिटं.
बंद करते.
बंटी साहेब
आम्हाला तुम्ही सांगाय नाही, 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 तुम्ही सांगाय नाही.
मीडियावाले सगळी तुमचे कार्यकर्ते नाही.
हो, असू दे, असू दे, असू दे.
हा, तुमचे कार्यकर्ते नाहीत.
घ्या, घ्या, घ्या. ए, असू दे, असू दे, असू दे, असू दे.
मला सांगा, तुम्ही शिवसेनेचं काय पुढचं तुम्ही काय म्हणजे सगळं तुमच्यासाठी शिवसेनेचं
नाही, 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 आम्ही असं करणार नाही.
मग?
आम्ही योग्य ते बंटी साहेबाला
शिवसैनिक मला सांगा की आज इथपर्यंत इथल्या एवढ्या कोल्हापूर शहरात एकतर तुम्ही तिकीट आमची कापली, हा तुम्ही ठरवणार कोण निवडून येणार. आम्ही शिवसैनिक शड्डू मारून होतो ना तयार.
अहो, हे फक्त मोर्चाला आणि नेला निवेदनाला माणसं पाहिजे.
हा?
बाकीचं काय नको आहे.
तुम्ही अमर ह्याच्याबरोबर महेश बरोबर चर्चा
अहो, बाकीच्या वेळेला अंगीकृत संघटना
तुम्ही मला एकदा सोडून
जरा शांत बसा, आम्ही बोलावलं की मग तुम्ही
तुम्ही मला चार वेळा सांगितलं.
एक मिनिट आवाज.
पवार, पवार,
शिवसेना काय? तुमचं जे काम आहे ते तुम्ही करायचं. गाडी चालवायचं ते काम तुम्ही ते करायचं. तुमच्याकडे पद आहे का कुठलं तर तुम्ही बोलायचं. आम्ही काम करतोय पक्षासाठी. पक्षासाठी काम करणाऱ्या लोकांनी बोलायचं नाही, बोलायचं.
मग नाही झालं ना प्रेमानं काय झालं माझं? प्रेमानं तर मला काय मिळालं?
सुनील मोदी यांची स्वीकृत नगरसेवक
हार, अहो, तुम्ही हार आणि गुलाल लावू कसं शकताय शिवसैनिकांचं नुकसान करून?
नुकसान केले अशा पद्धतीने
राब राब राबलोय आम्ही शिवसैनिक.
काय आक्षेप
हे बघा, या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या.